AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
भंडारा शहरातील मेंढा परिसरात भृशुंड गणेश मंदिर आहे. या मंदिरात 700 वर्षापूर्वी हनुमान मूर्तीची स्थापना करण्यात आली. विशालकाय वृक्षाच्या खाली या मूर्तीची स्थापना करण्यात आली होती. मात्र कालांतराने तो वृक्ष कोलमडला आणि त्याची कटाई करण्यात आली. तेव्हापासून ही हनुमानाची मूर्ती बिना छताने उभी केली आहे. हनुमानाची मूर्ती गदाधारी असते, मात्र भंडाऱ्यातील या मूर्तीच्या हातात गदा नाही तर कमरेला कट्यार आणि शेपटीवर शंकरजीची पिंड असून एका हातावर चंद्राची कोर आहे. हातात गदा नसलेली हनुमानाची मूर्ती आहे. ही क्षत्रिय जागृत मूर्ती म्हणून ओळखली जाते. या मूर्तीला अनेक हनुमान भक्तांनी छत किंवा स्लॅब टाकण्याचा प्रयत्न केला, मात्र आजपर्यंत कुणीही यात यशस्वी झाले नाहीत. हनुमान मूर्तीची उंची दरवर्षी वाढत असते, अशी श्रद्धा इथे येणाऱ्या भक्तांची आहे.
हे हनुमंताची मूर्ती जी आहे हे 700 वर्षापूर्वीची आता गिरी गोसाई वंशाच्या हाताने स्थापन झालेली आहे. अशी मूर्ती म्हणजे महावीर हनुमानाची मूर्ती अशी मी तर माझ्या लक्षामध्ये आला नाही का भारतामध्ये आहे, अशी कुठेही मूर्ती नाही आहे. हे मूर्ती म्हणजे क्षत्रिय वंशासारखी मूर्ती आहे, ज्याच्या मांडीमध्ये कट्यार आहे, शेपूटमध्ये आपलं काय म्हणतात शिवलिंग आहे, हातामध्ये सूर्य आहे, पायाखाली कीचक नावाचा जो राक्षस आहे तो राक्षस आहे. त्याच्यावर या मूर्तीच्या वर छत टाकण्याचा प्रयत्न केला पण तो असफल झाला. असा वाटते का रात्रभरामध्ये कोणी बाजूला काढून ठेवला अशासारखा तो आहे छत. आता त्याच्यानंतर हे जे आता संचालक मंडळ आहे त्या संचालक मंडळाने कधी आता त्याच्याबद्दल विचार केलेला नाही आहे. आता जो उत्सव असते त्या उत्सवामध्ये आम्ही तात्पुरता कापडी छत त्याच्यावर टाकतो, पण त्याच्यामुळे ते थोडी जागा खुली ठेवतो. मूर्ती जागृत असल्यामुळे लोकांच्या म्हणजे मनोकामना पूर्ण होतात आणि अशा कार्यक्रमाला लोकांची गर्दी असते.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.